उपवास म्हटलं की सगळ्यात अगोदर येतो तो म्हणजेच बटाट्याचे चिप्स किंवा batata kiss. तर एकदम चटपटीत आणि कुरकुरीत असा उपवासाचा खमंग असा प्रकार म्हणजेच batata kiss. तर तो कशा पद्धतीने करायचा किंवा यासाठी काय काय प्रोसिजर करावी लागते याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण 4 किलो बटाट्याचे किस कशा पद्धतीने पाडायचा किंवा तो कशा पद्धतीने करायचा याची माहिती घेणार आहोत. तर या ठिकाणी मी एक 4 किलो बटाटे घेतलेले आहेत आणि ते अगदी मोठे मोठे बटाटे घेतलेले आहेत. याला आपण धुवून घेतलेला आहे आणि वरती साल पूर्णपणे काढून घेणार आहोत. तर हे बटाटे पाण्यामध्येच ठेवायचे, अशा पद्धतीने याचे साल आपण पूर्णपणे काढून घेतलेले आहे आणि बटाटे आपल्याला बटाटे हे पाण्यामध्ये स्वच्छ 2-3 वेळा धुवून घ्यायचे, त्यामधील जो स्टार्च आहे तो पूर्णपणे निघून जातो. साल काढल्यापासून बटाटे आपण पाण्यामध्येच ठेवायचा आहे आणि त्याच पद्धतीने ही प्रोसिजर करायची आहे. तर अशा पद्धतीने मी बटाटे पाण्यात टाकलेले आहेत आणि तुम्ही कुठल्याही साईजचा किस पाडू शकता. तर जर असा आपण उभा बटाटा खिसला तर त्याचा छोटा छोटा किस पडेल आणि जर आपण आडवा बटाटा घेऊन खिसला तर त्याचा अगदी लांब लांब असा खिस पडेल. तर मी सगळ्यात मोठ्या साईजच्या खिसणीने हा खिस पाडून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता हा खिस आपला अशा पद्धतीने पडत आहे. या ठिकाणी हा खिस पाण्यामध्ये सुद्धा खिसला जातो, म्हणजे बटाटा जो आहे तो हवेच्या संपर्कात येऊन काळा पडायला सुरुवात होते किंवा लाल पडायला, त्यामुळे हा जो खिस आहे तो अतिशय छान पडलेला आहे आणि आपण याला पटकन पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत, म्हणजेच हा बटाटा लाल पडणार नाही. तर अशा पद्धतीने आपण हा एका बाजूला पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे. तुम्ही डायरेक्टली ही खिसणी अशी टोपल्यावरती किंवा कुठल्याही भांड्यावरती ठेवून खिसू शकता. तर अतिशय लांब लांब असा आपला खीस पडत आहे. हा खीस शक्यतो आपण पहिल्या दिवशी संपूर्ण तयारी करून घ्यायची आहे. खीस करते वेळेस आपण स्वच्छ याला किमान 4 ते 5 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर हा संपूर्ण जो खीस आहे तो मी अशा पद्धतीने पाण्यामध्ये काढून घेतलेला आहे. हा खीस जो आहे तो पहिल्या दिवशी आपण संपूर्ण तयारी करून ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण हा खीस फक्त बॉईल करून उन्हामध्ये वाळत टाकू शकतो. तर बटाट्याचा कुठलाही प्रकार करते वेळेस आपण याला छान स्वच्छ 4-5 वेळा धुवून घ्यायचं, कारण यामधील जे स्टार्च आहे ते पूर्णपणे निघून जातं. तर आता मी स्वच्छ पाण्यामध्ये हा खीस टाकलेला आहे आणि या पद्धतीने यामध्ये तुरटी टाकून घेणार आहे. तुरटी टाकल्यामुळं आपला बटाटा हा जो आहे तो खूप पांढरा शुभ्र राहतो.
त्याचं जे स्टार्च आहे ते पूर्णपणे निघून जातं. त्यामुळे बटाटा जो आहे तो आपण रात्रभर असाच भिजत ठेवणार आहे, म्हणजे खीस आपला रात्रभर असाच तुरटीच्या पाण्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. याला छान मिक्स करायचं आहे. मी याला 4 ते 5 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. पाणी इतपत ठेवायचे की हा खीस जो आहे तो पूर्णपणे आतमध्ये बुडेल. आणि तुम्ही बघू शकता अतिशय पांढरा शुभ्र असा आपला किस बनवून तयार झालेला आहे. आणि रात्रभर आपण किस तसाच ठेवलेला होता. आता दुसऱ्या दिवशी मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये किमान 5-6 लिटर पाणी उकळायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी अर्धी वाटी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी जर तुम्ही उपवासासाठी किस करत असाल तर सेंधव मीठ घाला किंवा मग रेग्युलर खाण्यासाठी जर करत असाल तर मीठ वापरा. तर या पाण्याला आपल्याला खळखळून उकळी काढायची आहे आणि उकळी आल्यानंतरच आपण तो किस यामध्ये टाकणार आहोत. तर रात्रभर भिजत ठेवल्यामुळे त्या किसाला थोडासा फेस येतो किंवा वास येतो. तर स्वच्छ पाण्याने मी परत याला 2 ते 3 वेळा धुवून घेतलेला आहे आणि या किसाला आपण स्वच्छ करून घेतलेला आहे. अतिशय पांढरा शुभ्र असा आपला किस दिसत आहे. तो पाण्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर अगदी खळखळत्या पाण्यामध्येच हा किस टाकायचा आहे. किस टाकल्यानंतर ते पाणी थंड होतं आणि त्याचं जे टेम्परेचर आहे ते कमी होतं. त्यामुळेच आपला किस जो आहे तो पटकन उकळत नाही किंवा जास्त शिजला जाईल, यासाठी खळखळत्या किंवा उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हा किस टाकायचा आहे. तर यामध्ये आपण छान बुडेल एवढं पाणी ठेवायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून आपण त्याला 1 ते 2 उकळ्या काढून घ्यायच्या आहेत. तर मी अगदी एखादी मिनिटांनी याला छान मिक्स करून घेणार आहे, कारण आपला खीस जो आहे तो सगळ्या बाजूने एकसारखा शिजतो. त्यामुळे याला सतत हलवत राहायचं, मिक्स करून आपण सतत चेक करत राहायचं की आपला खीस जो आहे तो किती टक्के शिजलेला आहे. तर अगदी सहज आपला हा नखाने तुटत आहे, पण आपण याला अजून एकही उकळी आलेली नाही. तर हा जो खीस आहे त्यामध्ये मी अगदी एक अर्धा टीस्पून तुरटी टाकलेली आहे. तुरटी या ठिकाणी जास्त टाकायची नाही, कारण खीस तळल्यानंतर लाल होतो, त्यासाठी अगदी एक पाव टीस्पून जरी टाकली तरी चालेल. आणि आपण परत चेक करत आहोत. तर जो आपण खीस आहे तो रात्री भिजत ठेवतो त्याच वेळी जास्त तुरटी टाकायची आणि उकळते वेळेस अगदी पाव टीस्पून, कारण चवीमध्ये सुद्धा फरक पडतो आणि कलरमध्ये सुद्धा फरक पडतो. त्यामुळे उकळत्या पाण्यामध्ये अगदी थोडीशी टाकायची. अशा पद्धतीने मी परत किस चेक करून घेत आहे. तर आपला जो किस आहे तो आता ऑलमोस्ट शिजत आलेला आहे. या किसाला छान उकळी आल्यानंतरच काढायचं, कारण अगोदर जरी काढलं किंवा हा चांगला शिजलेला नसेल तरी सुद्धा वाळल्यानंतर याचा कलर बदलतो. त्यामुळं याला छान 70-80% शिजवून घ्यायचं आहे.
किस जर कच्चा काढून वाळत घातला तर सुद्धा तो नंतर वाळल्यानंतर हळूहळू लालवट पडायला सुरुवात होते. तुम्ही बघू शकता याला उकळी येत आहे, म्हणजेच आपला किस जो आहे तो शिजत आलेला आहे. मी याला परत छान मिक्स करून घेत आहे, कारण सगळ्या बाजूनी तो एकसारखा शिजतो. आपला जो गॅस आहे तो खूप फास्ट ठेवायचा, कारण जर तुम्ही मंद आचेवरती शिजवाल तर पाण्याला उकळी येणारच नाही, पण किस जो आहे तो जास्त शिजेल. आता आपण या ठिकाणी चेक करून घेणार आहोत. आपला जो किस आहे तो ऑलमोस्ट शिजत आलेला आहे, पाण्याला उकळी सुद्धा आलेली आहे आणि मी आता हा छान निथळून काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण हा किस वाळत घालणार आहोत. तर या ठिकाणी मी एका पॉलिथिनवरती एका चमच्याच्या साहाय्याने हा टाकून घेत आहे, कारण किस जो आहे तो खूप गरम आहे. थंड झाल्यानंतर तुम्ही हाताने सुद्धा टाकू शकता. आता हा किस तुम्ही एका पॉलिथिनवरती टाकू शकता किंवा कपड्यावरती सुद्धा टाकू शकता. आणि विशेष म्हणजे याला फॅनच्या खाली वाळवू शकतो किंवा गॅलरीत किंवा उन्हाला सुद्धा वाळवू शकतो. तर याला अशा पद्धतीने आपण छान टाकून घेतलेला आहे. अगदी सुट्टा सुट्टा हा पडतो आणि वाळल्यानंतर तर खूप कमी होतं. अतिशय पांढरा शुभ्र हा किस पडतो आणि याला छान उन्हामध्ये 1-2 दिवस कडकडीत वाळवून घ्यायचा आहे आणि परत आपण त्याला छान 2-3 वर्षे स्टोअर करू शकतो. तर अशा पद्धतीचा पांढरा शुभ्र असा किस तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता आपला किस जो आहे तो अतिशय पांढरा शुभ्र झालेला आहे आणि हा 2 ते 3 वर्षे जशास तसा टिकतो, याचा कलर अजिबात चेंज होत नाही. तर या ठिकाणी मी थोडासा तळून सुद्धा दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने आपण जो किस आहे तो तयार करून घेणार आहोत. अतिशय पांढरा शुभ्र असा किस तुम्ही बघू शकता, एकदम कुरकुरीत आणि एकदम चविष्ट असा हा किस अगदी बाजारात मिळतो त्याच पद्धतीने हा बनतो आणि वर्षभर आरामात टिकतो. तर अशा पद्धतीचा किस तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.